नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत परत आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी Omkar Rajurkar आणि आज कार माझ्याबरोबर आहे कियाची सोनेट. ही कार आहे one point two litre petrol इंजिनसोबत आणि अजून दोन इंजिन ऑप्शन्स आपल्याला कारमध्ये मिळतात. एक लिटरचं turbo G D I engine आहे पेट्रोलमध्ये आणि एक पॉईंट पाच लिटरचं टर्बो डिझेल इंजिन पण आहे. तर या इंजिनला म्हणजे one point two litre petrol इंजिनला मी दोन हजार किलोमीटर चालवलं आहे आणि या पूर्ण प्रवासामध्ये माझा अनुभव या गाडीसोबत कसा होता, इंजिन परफॉर्मन्स असेल, खराब रस्त्यांवरती चालवले तर सस्पेन्शन असेल, रात्रीलासुद्धा चालवले, हेडलाईटचा परफॉर्मन्स असेल, विजिबिलिटी असेल, ओव्हरऑल आतमधला जो सिटिंग कम्फर्ट आहे, या सगळ्यांच्या बाबतीत आज आपण डिटेलमध्ये डिस्कस करूयात. गाडीला मी ज्या वेळेला चालू करतोय आणि गाडी आयडलमध्ये आहे, मला वाटतं जवळपास सातशे ते आठशे आर पी एमवरती आहे आणि हलकीशी फक्त जी इंजिनची क्लटरिंग असते ना ती आपल्याला आतमध्ये ऐकायला येते. मित्रांनो, मी सुरुवात करतो गाडीच्या निगेटिव्हपासून. मला या गाडीमध्ये निगेटिव्ज काय काय फील झाले, तर सगळ्यात पहिला आणि सगळ्यात मोठा जो निगेटिव्ह आहे तो आहे या गाडीचं इंजिन. जे बाराशे सी सीचं पेट्रोल इंजिन दिले नॅचरली ॲस्पिरेटेड, हे तेच इंजिन आहे जे तुम्हाला सेम ग्रँड I टेनमध्ये पण मिळतं, तुम्हाला हुंडाई एक्स्टरमध्ये पण मिळतं, आय ट्वेंटीमध्ये पण मिळतं. तर सांगण्याचा उद्देश फक्त एवढाच आहे की ज्या छोट्या साईजच्या गाड्या आहेत आय टेनसारख्या, त्या गाड्यांमध्ये हे इंजिन ठीकठाक परफॉर्म करतं, पण ह्या मोठ्या साईजच्या गाड्यांमध्ये हे इंजिन मला अंडर पॉवर्ड फील होत होतं ज्यावेळेला मी गाडी घाटांमध्ये चालवत होतो. तर आणि लोडविषयी म्हणाल गाडीच्या, तर लोड असा काही खास नव्हता कारमध्ये. आम्ही चार लोक बसून होतो आणि थोडंफार सामान होतं आमचं चार लोकांचं, म्हणजे फुल्ली लोडेड नव्हती गाडी. तरीसुद्धा घाटांमध्ये मी ज्यावेळेला चालवत होतो मला ए सी बंद करावा लागत होता आणि ज्या ज्या सिच्युएशनमध्ये गाडी तिसऱ्या गिअरमध्ये चालायला पाहिजे त्या मला सिच्युएशनमध्ये गाडी पहिल्या गिअरमध्ये ओढावी लागायची आणि चार हजारापर्यंत ओढवून परत मला सेकंड शिफ्टमध्ये जर टाकली गाडी तरच ती व्यवस्थित त्या ठिकाणी मला टॉर्क देत होते. तर इंजिन जे आहे मेन रिफाईनमेंटच्या बाबतीमध्ये नो डाऊट इंजिन खूप चांगलं आहे, काहीच प्रॉब्लेम नाही इंजिनमध्ये. चार हजार आर पी एमवरतीच फक्त हलकासा आवाज जो आहे इंजिनचा तो आतमध्ये येतो, पण जी पॉवर आहे, जो टॉर्क आपल्याला या साईजच्या कारमध्ये हे इंजिन द्यायला पाहिजे तर तो आपल्याला इतका खास जो आहे तो मिळत नाही. त्या कारच्या जर स्टेअरिंगविषयी सांगायचं झालं तर स्टेअरिंगचा जो रिस्पॉन्स आहे किंवा स्टेअरिंगचा जो फीडबॅक आहे तो इतका असा काही खास नाही आहे आणि हलकासा ना प्ले पण आहे स्टेअरिंगमध्ये. मी असं फिरवलो स्टेअरिंग तर मला गाडीची मुवमेंट जाणवत नाही त्या ठिकाणी. बाकी ओव्हरऑल स्टेअरिंग जे आहे ते ठीकठाक आहे, म्हणजे स्लोअर स्पीडवरती लाईट आहे. त्यानंतर तुम्ही जर का स्पीड वाढवली तर ते हार्ड होतं. बाकी काही प्रॉब्लेम वगैरे या स्टेअरिंगमध्ये नाही आहे. त्यानंतर हेडलाईटचा जो परफॉर्मन्स आहे, म्हणजे हे जे मी व्हेरियंट चालवते हे या व्हेरियंटमध्ये हॅलोजन हेडलाईट्स येतात आणि त्या हेडलाईटचा परफॉर्मन्स ठीक आहे, इतका असं खास नाही आहे. व्हिजिबिलिटी जी आहे कारची तर ती ओव्हरऑल ठीक आहे. ग्लास एरिया जो आहे तो जास्त मोठा पण नाही आहे ना जास्त लहान आहे. तर ही एक चांगली गोष्ट आहे की विजिबिलिटीमध्ये तुमची हाईट कमी असेल किंवा जास्त असेल तर काही फरक तुम्हाला पडणार नाही विजिबिलिटीमध्ये. आणि एक स्पेशल गोष्ट म्हणजे ही जी प्लास्टिक क्वालिटी आहे ना ती थोडीशी तुम्हाला प्रीमियम फील होईल कारमध्ये. बटन्सची जी क्वालिटी आहे, ओव्हरऑल सिटिंगमध्ये जे मटेरियल वापरलेलं आहे ते सुद्धा ठीक आहे. त्यानंतर सिटिंग कम्फर्ट म्हणाल तर फॅब्रिक सीट्स या व्हेरियंटमध्ये आहेत आणि बकेट सीट्स आपल्याला मिळतात, जे की खराब रस्त्यांवरती, मी खराब रस्त्यांवरती खूप चालवलं या गाडीला, त्यामुळं हे चांगल्या प्रकारे होल्ड करून ठेवतात तिथे. त्याचसोबत जो लंबर सपोर्ट मिळतो, जो थाय सपोर्ट मिळतो कारमध्ये, तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिळून जातो. सस्पेन्शन विषयी जर सांगायचं झालं ना तर सस्पेन्शन ओव्हरऑल थोडेसे सॉफ्टर साईडवरती दिलेले आहेत. काही मी या पहिले सोनेट डिझेल चालवले होते, त्यामध्ये मला थोडेसे हार्ड फील होत होते, पण पेट्रोल कार मी ज्या वेळेला चालवते तर त्यावेळेला सस्पेन्शन सॉफ्ट आहेत. खराब रस्त्यांवरती सुद्धा मी कारला खूप चालवले तर व्यवस्थित कम्फर्टेबल सस्पेन्शन आहेत, काही प्रॉब्लेम त्या ठिकाणी सस्पेन्शनमध्ये नाही आहे. आणि हायवेला हायर स्पीडला गेल्यावरती हे सस्पेन्शन तुम्हाला थोडेसे स्टॅबिलिटी जी आहे ती प्रोव्हाइड करतात. हाय स्पीड स्टॅबिलिटीमध्ये गाडीचा काहीही प्रॉब्लेम नाही आहे. या कारचं जर गिअरबॉक्स विषयी सांगायचं झालं ना तर मला एक थोडीशी विचित्र गोष्ट अनुभवायला मिळाली कारमध्ये की थर्ड गिअर जो आहे गाडीचा तो मला सेकंड गिअरपेक्षा जास्त क्विक वाटतो. म्हणजे थर्ड गिअरची जी रेंज आहे स्पीडची ती मला खूप चांगली वाटली, कारण थर्ड गिअरमध्ये खूप कमी स्पीडवरनं गाडी उचलते आणि इंजिन जे आहे ना ते अजिबात नॉकिंग नाही करत. सेकंड गिअरमध्ये का माहीत नाही पण थोडंसं मला त्या ठिकाणी इंजिन लग करत करत आहे असं वाटलं. म्हणजे ज्यावेळेला मी घाटांमध्ये चालवत होतो ना त्यावेळेला थर्ड गिअरमध्ये खूप चांगलं परफॉर्मन्स ही कार देत होती, म्हणजे मला सारखे सारखे गिअर चेंजेस मागत नव्हते. पण ज्या ज्या ठिकाणी एक्स्ट्रीम चढ वगैरे आहे त्या ठिकाणी मला गिअर चेंजेस करावेच लागत होते. आणि प्रॉब्लेम जो आहे तो गिअरबॉक्सचा नाही, प्रॉब्लेम आहे मित्रांनो इंजिनचा. रिव्हर्स कॅमेऱ्याची जी क्वालिटी आहे ती ठीकठाक आहे, थोडंसं अजून जो क्लिअर आहे तो असू शकला असता. बाकी रिव्हर्स कॅमेऱ्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि ह्या ज्या गाईडलाईन्स आहेत पार्किंगवाल्या त्यासुद्धा, म्हणजे स्टेअरिंग फिरवल्यावरती गाडी मागच्या बाजूला कुठलं डायरेक्शन घेईल हे सुद्धा सांगतात. त्यानंतर ए सी विषयी बोलत तर ए सी पण गाडीचा ठीक आहे, काही प्रॉब्लेम त्या ठिकाणी ए सीमध्ये नाही. ऑटो स्टार्ट स्टॉपचं जे फंक्शन आहे ते सुद्धा चांगलं काम करतं. एक प्रॉब्लेम मला कुठं वाटला, गाडीचं जे हिल होल्ड असिस्ट आहे, म्हणजे चढावरती तुमची गाडी थांबली आणि त्यानंतर तुम्ही गाडी तुमची पुढं उचलताय, त्यावेळेला काय होतं, आपण क्लच सोडतोय आणि गाडी एंगेज झाली त्या ठिकाणी, आपली गाडी पुढे जाते, तरी सुद्धा ते ब्रेक करून ते फीचर गाडीला होल्ड करून ठेवतं, ज्यामुळे गाडी बंद पडण्याचे चान्सेस असतात. मी तुम्हाला करून दाखवतो. गाडी चढावर आहे आणि ज्या वेळेला आता मी ब्रेक सोडतोय, फर्स्ट गिअरमध्ये आहे, तर लगेचच गाडी मागे नाही जात, दोन तीन सेकंद जे आहे ना ते होल्ड करून ठेवते. आता बघा मी ब्रेक सोडले, आणि आता गाडी मागे जाते. तर दोन तीन सेकंद हे होल्ड करून ठेवतो. प्रॉब्लेम कुठे येतो, मी फर्स्ट गिअरमध्ये गाडी टाकली आणि आता हिल होल्ड जे आहे ते ॲक्टिव्ह आहे, पण हिल होल्ड लूज होण्याच्या आधी जर मी गाडी उचलतोय ना तर ते तरीसुद्धा ब्रेक मारून ठेवते, ज्यामुळं गाडी बंद पडते बऱ्याच बऱ्याच वेळेला. तर हा थोडासा प्रॉब्लेम या, हे बघा आता गाडीचं क्लच एंगेज झाले तरीसुद्धा गाडीचं हिल होल्ड असिस्ट काम करते ना, आता त्यांनी सोडले ते हिल होल्ड असिस्ट. तर हा थोडासा प्रॉब्लेम मला यासोबत वाटतो. हे बघा परत तोच प्रॉब्लेम आहे, गाडी पुढे जाण्यासाठी तयार आहे आणि गाडीने ऑटोमॅटिक ब्रेक लावून ठेवलं होतं. तर ज्यावेळेला घाई असते ना, आपल्याला लवकर समोर जायचं असतं, त्यावेळेला हे थोडीशी गोष्ट प्रॉब्लेमॅटिक आहे. गाडीच्या मायलेजविषयी म्हणाल तर थोडंसं कमी मायलेज मला वाटलं, कारण मी टँक टू टँक या कारचं मायलेज चेक केलं आहे, त्याचा स्पेशल व्हिडिओ मी बनवला आहे. आणि या गाडीचं मायलेज मला हायवेवरती जे मिळाले ते तेरा पॉईंट एकोणचाळीस किलोमीटर पर लिटरचं मिळाले. मला असं वाटतं की मिनिमम या कारने हायवेवरती सोळाचं मायलेज तरी द्यायला पाहिजे असतं. आता साडेतेराचं मायलेज जर तुम्हाला हायवेवरती मिळत असेल तर तुम्ही विचार करा सिटीमध्ये किंवा घाटांमध्ये किती मिळत असेल. घाटांमध्ये तसं मला या कारने नऊ ते दहाचं मायलेज दिले. आणि ड्रायव्हिंग कंडिशन्स काय होत्या, तर आम्ही चार लोक होतो, चार लोकांचं सामान होतं, ए सी चालू होता आणि जी स्पीड होती ती मी हंड्रेडवरती मेंटेन करून ठेवलेली होती. तर मला असं वाटतं असंही नाही की मी काय खूप जास्त ताणलं या गाडीला. बाकी गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला ठीकठाक मिळून जातात. बाकी ए सी बंद करून तुम्ही चालवाल तर हलकी फुलकी पॉवर इंजिनची आपल्याला वाढलेली पाहायला मिळते, कारण इंजिनची जर सी सी कमी असेल ना तर तो ए सी चालू केल्यावरती बंद केल्यावरती फरक आपल्याला कारमध्ये जाणवतो. मोठं इंजिन असेल दीड हजार सी सी दोन हजार सी सी, त्या इंजिनमध्ये तुम्ही ए सी बंद करा चालू करा तुम्हाला काही फरक नाही जाणवणार. त्यानंतर जी ओ आर व्ही एमची साईज आहे, I R V एमची साईज आहे, पूर्ण मागचा विंडस्क्रीन ते कवर करतं आणि बाकी विजिबिलिटीमध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि ड्रायव्हिंग सीटवरती बसल्यावरती तुम्हाला तो फील येईल की तुम्ही एक एस यू व्ही वगैरे चालवत आहे. जी ब्रेकिंग आहे गाडीची ती सुद्धा चांगली आहे. समोर दोन डिस्क ब्रेक आहेत, मागं दोन ड्रम ब्रेक्स आहेत आणि कुठलाही प्रोग्राम प्रॉब्लेम जो आहे तुम्हाला ब्रेकिंगमध्ये पाहायला मिळाला नाही. हार्ड ब्रेकिंगसुद्धा मी केली आहे, त्यावेळेला सुद्धा काही खास प्रॉब्लेम आपल्याला कारमध्ये पाहायला मिळत नाही.
गाडीच्या मागच्या ज्या विंडोज आहेत ना त्या फक्त एवढ्याच उघडतात.
कन्क्लुजनमध्ये मी तुम्हाला फक्त एवढंच सांगेल की जर तुम्हाला इंजिनमध्ये पॉवर आणि परफॉर्मन्स पाहिजे आणि जर तुम्हाला किया सोनेटच विकत घ्यायची तर तुम्ही या कारमध्ये मिळणारं जे डिझेल इंजिन आहे ते तुम्ही विकत घेऊ शकता, ज्यामध्ये तुम्हाला चांगली पॉवर मिळेल. किंवा जर तुम्हाला पेट्रोलच पाहिजे असेल तर या कारमध्ये मिळणारं जे एक लिटरचं पेट्रोल इंजिन आहे जी डी आयवालं ते सुद्धा तुम्ही विकत घेऊ शकतात. बाकीसुद्धा या सेगमेंटमध्ये अशा काही गाड्या आहेत, जसं की मारुती ब्रेझा आहे, दीड हजार सी सीचं इंजिन ती गाडी ऑफर करते, त्या गाड्यांवरती सुद्धा तुम्ही जाऊ शकतात. बाकी कुठलाही प्रॉब्लेम ॲज सच असा या कारमध्ये नाही आहे. तर मित्रांनो हेच सगळं होतं किया सोनेट पेट्रोलबद्दल. अपेक्षा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला ते मला प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.